समाज मोठा करायचा. आणि तिसरा विषय की मराठा समाजानं स्वतःच्या पोराला धोका देऊ नका. आता राजकीय लोकांसाठी त्याच्या पोराला मोठं करायला मतदान व्हायला घालू नका. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही. आणि आपण काल लई लोकांचा आग्रह होता, आपल्या खूप लोक आमरण उपोषण महाराष्ट्रातल्या महिला म्हणूयात, आंतरवालीतल्या सगळ्यांच्या मिळून आणि सगळ्यांच्या आणि मठाधिपती नारायणगडाचे शांततेत येत जा, शांततेत जा, आरक्षण मिळून एक जीवन राहा. धन्यवाद.
अरे हलू नका रे आता.
अरे लड़ेंगे और जीतेंगे, लड़ेंगे और जीतेंगे.
हॅलो, या ठिकाणी आलेल्या वडीकडे जो रस्ता जातो त्या रस्त्याच्या ज्या समाज बांधवांच्या गाड्या लावलेल्या आहेत, त्यांनी पाटलाच्या गाडीच्या पाठीमागे गाड्या काढायच्या. ज्या समाज बांधवांच्या गाड्या वडीगोद्री जाणाऱ्या रोडवर लावलेल्या आहेत त्या सर्व समाज बांधवांना पाटील आता संभाजीनगर हॉस्पिटलला जात आहेत. ज्या ज्या बांधवांच्या फोटो आहेत त्यांनी आपल्या आपल्या गाड्या घेऊन पाटलाच्या पाठीमागे चालायचं. ज्या समाज बांधवांच्या गाड्या रस्त्यात लावलेल्या आहेत त्यांना विनंती आहे, आपण रस्त्यामधले टू व्हीलर फोर व्हीलर काढू.